सिएनजी वॅगनर गाडीने अचानक पेट घेतल्याने चालकाचा जळून दुर्दैवी मृत्यू. बोरगाव टोल नाक्यावरील घटना. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठे महांकाळ बोरगाव टोल नाक्याजवळ सिएनजी वॅगनर गाडीने अचानक पेट घेतल्याने स्फोट होऊन गाडीतील चालकाचा जळून दुर्दैवी मृत्यू झालाय.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरढोणकडून मिरजकडे जात असणारी सिएनजी वॅगनार कार या गाडीने बोरगाव टोल नाका याच्या सुमारे 200 मीटर मागे अचानक पेट घेतली. तशीच गाडी पुढे बोरगाव टोल नाक्यावर थांबली असता गाडीचे दरवाजे अचानक लॉक झाले व गाडीमध्ये असणाऱ्या व्यक्तीला बाहेर येता आलं नाही. त्यात गणेश विश्वनाथ माळवदे कवठे महांकाळ याचा जागीच मृत्यू झाला. गाडीने पेट घेतल्यानंतर गाडीचा स्फोट झाला. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. घटनास्थळी वाहतूक पोलीस निरीक्षक युवराज पाटील यांनी भेट दिली, पण टोल नाक्यावर आगीवर नियंत्रण आणणारे सामान नसल्याने आग विझवण्यात आली नाही. टोल नाक्यावर शासन टोल घेतं, पण आग विझवण्याचं सामान ठेवणं बंधनकारक असते, पण ते सामान का नाही हा प्रश्न निर्माण झाला. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.